नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कवी मंगेश पाडगावकरांची आता उजाडेल ही कविता म्हणजे एक- एका वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहणार आहोत.
हो.
आपल्याकडे काही नोट्स आहेत, थोडं विश्लेषण आहे आणि एक इंटरेस्टिंग वैज्ञानिक माहिती पण आहे.
बरोबर. म्हणजे वरवर पाहता ही एक निसर्ग कविता वाटते, पण आपण जसजसं आत शिरू तसं तसं तिचे वेगवेगळे पदर उलगडत जातात.
अगदी. आणि पाडगावकरांची भाषा इतकी सोपी वाटते, पण प्रत्येक शब्द, प्रत्येक प्रतिमा खूप विचारपूर्वक निवडलेली आहे.
हो, आणि ह्या नोट्समध्ये जे रसग्रहण आणि विज्ञान एकत्र आणले ना, त्यामुळे मला वाटतं हा अनुभव अधिकच समृद्ध होणार आहे.
हां. चला तर मग सुरुवात करूया.
हो.
पहिलीच ओळ, खन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार.
हम्म.
अंधारासाठी आंधळा हे विशेषण ठीक आहे, पण खन्न हा शब्दच किती म्हणजे जड वाटतो.
बरोबर. खन्न म्हटल्यावर एक भयाण शांतता डोळ्यासमोर येते. एक पोकळी. तो फक्त प्रकाशाचा अभाव नाहीये.
नाही नाही, त्यात एक प्रकारची निराशा आहे, एक भयाणपणा आहे.
एक्झॅक्टली. कवी आधी हे जड वातावरण तयार करतात, जेणेकरून पुढे येणाऱ्या प्रकाशाचं महत्त्व आपल्याला पटेल.
आणि मग लगेच पुढची ओळ येते, लहरींत किरणांची कलाबूत मोहरेल.
वाव. कलाभूत म्हणजे ती सोनेरी जर असते ना भरतकामातली, तशी कल्पना आहे ही.
हो.
जणू काही त्या काळ्या रात्रीच्या कापडावर कुणीतरी सोनेरी धाग्यांनी नक्षी काढतोय.
अरे वा, म्हणजे अंधार फक्त संपत नाहीये, तर त्याचं एका सुंदर कलाकृतीत रूपांतर होतंय.
अगदी. आणि याच सोनेरी रंगाचा संबंध त्या वैज्ञानिक मुद्द्याशी आहे, ज्यावर आपण बोलूच.
हो, तो धागा आपण पकडून ठेवूया, कारण यानंतर कवी दृश्याकडून आवाजाकडे जातात.
हां.
शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटीतील आता.
आणि मग मृदुगळ्यांत खगांच्या किलबिल पालवेल आता.
पक्ष्यांच्या किलबिलटाला आनंदाच्या लाटा म्हणणं, आणि त्याही शुभ्र.
हो ना, इथला शुभ्र शब्द फक्त रंगासाठी नाहीये, तो त्या आनंदातलं पावित्र्य दाखवतो, एक सकारात्मकता दाखवतो.
आणि मृदुगळ्यांत हा शब्दप्रयोग त्या आवाजातला कोमलपणा किती छान टिपतो.
बरोबर. तो पहाटेचा आवाज कर्कश नसतो, तो खूप नाजूक असतो. आणि मग कवी स्पर्शाकडे वळतात.
वारा हसेल पर्णांत मुग्ध हिरवेपणात.
इथे चेतना गुणोक्ती अलंकार आहे, हे तर स्पष्टच आहे. पण वारा हसेल म्हणताना तो वारा किती खेळकर वाटतो नाही का?
हो, आणि तो कुठे हसतोय तर मुग्ध हिरवेपणात, म्हणजे नुकत्याच जाग्या झालेल्या ताज्या पानांमध्ये.
सगळं कसं एकमेकांना जोडलेलं आहे, कोवळा आवाज, खेळकर वारा, ताजं हिरवेपण.
आणि मग त्या कडव्याची शेवटची ओळ, गव्हीवरल्या प्रकाशी दहीवर मिसळेल.
हे खूप सुंदर दृश्य आहे.
गवताच्या पात्यावरचे दवबिंदू आणि त्यावर पडणारं कोवळं ऊन.
आणि ते मिसळेल या शब्दातच सगळं आलंय.
अगदी. वैज्ञानिक भाषेत आपण म्हणू की त्याचं बाष्पीभवन होतं. पण कवीला ते नाहीसं होणं नकारात्मक वाटत नाही.
नाही.
त्यांना वाटतं की ते दवबिंदू त्या प्रकाशाचाच एक भाग बनले आहेत. प्रकाशाने त्यांना आपल्यात सामावून घेतलंय.
आणि पुढच्या भागात तर हा आनंद जणू एक उत्सवच बनतो.
आनंदांत पारिजात उधळेल बरसात.
बरसात, काय शब्द निवडलाय! आपण सडा पडणं म्हणतो, पण कवी त्याला पावसाची उपमा देतात, म्हणजे तो आनंद ओसंडून वाहतोय.
हो. आणि या दृश्यासोबतच आता गंधाचा अनुभव येतो.
हम्म.
गोड कोवळा गारवा सुगंधांत थिरारेल.
सकाळचा तो गारवा फक्त थंड नाहीये, तो गोड आहे, कोवळा आहे.
आणि तो पारिजातकाच्या सुगंधाने इतका भारला गेलाय की तो थिरारतोय, म्हणजे जणू आनंदाने थरथरतोय.
वाह, म्हणजे स्पर्श आणि गंध एकाच वेळी.
इथेच कवी आपल्याला त्या अनुभवाचा एक भाग बनवतात आणि मग एक अत्यंत सुंदर कल्पना येते.
फुलतील नकळत कळ्यांतले देवदूत.
नोट्समध्ये याचा अर्थ सुगंध किंवा सौंदर्य दिलाय, पण मला वाटतं हा अर्थ त्याहून खोल आहे.
मलाही तसंच वाटतं. देवदूत हा शब्दच किती म्हणजे दैवी आहे.
बरोबर. कळी उमलणं ही एक साधी नैसर्गिक क्रिया आहे, पण कवी तिला एका दैवी घटनेचं रूप देतात.
जणू त्या कळ्यांमध्ये देवदूतच लपले होते आणि प्रकाशाचा स्पर्श होताच ते जागे झाले.
आणि हे सगळं नकळत घडतंय, सहजपणे.
निसर्गासारखंच. आणि यानंतर मग निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल.
पहाटेच्या आकाशाचं यापेक्षा समर्पक वर्णन असूच शकत नाही. ते नुसते रंग नाहीत, तो एक गौरव आहे, एक सोहळा आहे.
आणि इथेच इथेच आपण त्या वैज्ञानिक मुद्द्याकडे येतो.
अगदी.
आपल्या स्रोतांमध्ये जो प्रश्न आहे की सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी आकाश लाल नारंगी का दिसतं?
त्याचं उत्तर याच निळा सोनेरी गौरवाशी जोडलेलं आहे.
हे खूपच आकर्षक आहे.
आहेच. याचं कारण म्हणजे पृथ्वीभोवती असलेलं वातावरण.
हो, सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी काय होतं की सूर्यकिरणांना या वातावरणाच्या खूप जाड थरातून प्रवास करावा लागतो.
अच्छा, म्हणजे जास्त अंतर कापावं लागतं त्यांना.
एक्झॅक्टली. आणि आपल्याला माहिती आहे की सूर्यप्रकाशात सात रंग असतात.
हो, इंद्रधनुष्याचे. तर या प्रवासात निऱ्या जांभळ्या रंगांसारखे जे रंग आहेत ते विखुरले जातात, स्कॅटर होतात.
आणि मग जे उरलेले रंग आहेत?
बरोबर. लाल, नारंगी, पिवळे ते थेट आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचतात.
अरे वा, म्हणजे कवी ज्या निळा सोनेरी गौरवाबद्दल बोलत आहेत ते प्रत्यक्ष प्रकाशाच्या विखुरण्याचं विज्ञान आहे.
हो, कबीरा कदाचित रेले स्कॅटरिंग माहीत नसेल, पण निसर्गाचं जे सत्य आहे ते त्यांनी आपल्या प्रतिभेने अचूक टिपलंय.
अविश्वसनीय आहे हे.
हीच तर कला आणि विज्ञानामधली खरी गंमत आहे.
विज्ञान सांगतं कसं घडतं आणि कला सांगते ते घडताना कसं वाटतं.
आणि आता कवी या प्रकाशाच्या सत्याला एका म्हणजे आध्यात्मिक उंचीवर नेतात.
हो, निळे आकाश भरून दाही दिशा उजळून प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल.
महादान, काय मोठा शब्द आहे. ही रोज घडणारी घटना असली तरी ती साधी नाही, ती एक मोठी देणगी आहे.
आणि हे दान फक्त दिशा उजळत नाही, तर ते कणाकणात स्फुरेल.
हं. म्हणजे प्रत्येक सजीव पेशीत एक चेतना, एक ऊर्जा निर्माण करेल.
बरोबर. हा फक्त भौतिक प्रकाश नाही आहे, हा आशेचा प्रकाश आहे, ज्ञानाचा प्रकाश आहे. स्फुरण म्हणजे प्रेरणा मिळणं.
खरंच कवितेचा प्रवास किती सुंदर आहे. एका खन्न अंधाऱ्या अंधारापासून सुरू होऊन आता प्रकाशाच्या महादानापर्यंत.
निराशेपासून थेट ऊर्जेच्या आणि प्रेरणेच्या परमोच्च बिंदूपर्यंत.
आणि म्हणूनच शेवटचं कडवं खूप महत्वाचं वाटतं.
अगदी. आता कवी या सगळ्याचा आपल्या मनावर होणारा परिणाम सांगतात.
आज सारे भयसरे उरीन ज्योतिर्मय झरे.
अंधार आणि भीती यांचं नातं तर अतूट आहे, त्यामुळे प्रकाश आला की भीती संपणारच.
पण ते फक्त भीती संपेल असं नाही म्हणत.
नाही, ते म्हणतात उरीन ज्योतिर्मय झरे वाहतील, म्हणजे हृदयात प्रकाशाचे झरे वाहू लागतील.
ही खूपच म्हणजे खूप सकारात्मक प्रतिमा आहे. भीतीची जागा फक्त निर्भयता घेत नाहीये.
तर त्या जागी प्रकाशाचे, आनंदाचे झरे वाहू लागले आहेत. एक आंतरिक क्रांती आहे ही.
आणि मग शेवटची ओळ, जी या कवितेचा कळस आहे, पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल.
प्राणांतून उगवेल हे शब्द खूप महत्वाचे आहेत.
हो.
हा आशीर्वाद बाहेरून कोणी देत नाहीये, तो आपल्या आतून, आपल्या जीवातून उगवतोय.
त्या सगळ्या वातावरणाचा आपल्या मनावर परिणाम होतो आणि आपल्या आतच एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
अगदी. प्रत्येक सकाळ ही स्वतःला नव्याने शोधण्याची एक संधी आहे, असं कवीला सुचवायचं आहे.
आपल्या नोट्समध्ये दान महादान किंवा शुभ्र आनंद, निळे आकाश यासारख्या शब्दांवर लक्ष वेधलं आहे.
आणि ते योग्यच आहे. पाडगावकरांनी विशेषणांचा इतका सुंदर वापर केलाय की प्रत्येक चित्र डोळ्यासमोर जिवंत होतं.
आनंद कसा तर शुभ्र, गारवा कसा तर कोवळा, हे शब्द त्या अनुभवाला एक वेगळीच खोली देतात.
नक्कीच. ही कविता म्हणजे केवळ शब्दांची रचना नाहीये, तर ती संवेदनांची एक साखळी आहे.
हो, ती आपल्याला ऐकायला, स्पर्श करायला, गंध घ्यायला आणि शेवटी अनुभवायला लावते.
अंधारातून प्रकाशाकडे, भीतीकडून धैर्याकडे आणि निराशेमधून आशेकडे असा हा एक संपूर्ण प्रवास आहे.
स्थित्यंतराची, एका ट्रान्सफॉर्मेशनची कविता आहे.
बरोबर. ती सांगते की प्रत्येक अंधारानंतर प्रकाश येणारच आहे. हा निसर्गाचा नियम आहे, एक आशीर्वाद आहे.
आणि पाडगावकरांनी हे दाखवून दिलं आहे की निसर्गातील लहान सहान गोष्टींमध्ये किती मोठी सकारात्मकता आणि आनंद दडलेला आहे.
आणि त्याचबरोबर त्या दृश्यामागे एक वैज्ञानिक सत्य आहे, जे दाखवतं की कला आणि विज्ञान वेगळे नाहीत.
ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
अगदी.
आपल्या स्रोताच्या शेवटी एक सुविचार आहे, जो भविष्य घडवतो त्याचं जीवन कृतार्थ होतं.
आणि या कवितेच्या संदर्भात तो खूपच समर्पक वाटतो.
हो ना?
आणि मला वाटतं या विचाराला कवितेशी जोडून आपण स्वतःला एक प्रश्न विचारू शकतो.
कोणता?
निसर्ग तर दररोज आपली पहाट निर्माण करतोच, तो प्रकाशाचा महादान आपल्याला रोज देतो.
हो, बरोबर.
पण त्या महादानाचा स्वीकार करून आपण आपल्या आयुष्यात, आपल्या कामांमध्ये रोज अशी कोणती पहाट निर्माण करू शकतो जी आपलं भविष्य घडवेल? निसर्गाचा आशीर्वाद तर आहेच, पण तो प्राणांतून उगवण्यासाठी आपण काय करू शकतो?
हा या कवितेने आपल्या समोर ठेवलेला सर्वात मोठा प्रश्न आहे.